नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर शिक्षकांच्या पेन्शनबाबत एक नवीन अपडेट समोर येत आहे. तर ती बातमी काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची शिक्षकांबाबत असलेली पेन्शनबद्दल माहिती आपण इथे बघूयात. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन दिलेलं आहे, टीचर पेन्शन मोठी बातमी, 2005 नंतरच्या शिक्षकांना मिळणार पेन्शन, मुख्यमंत्र्यांची घोषणा. शिक्षकांच्या पेन्शन संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. आता 1 नोव्हेंबर 2005 नंतरच्या शिक्षकांना पेन्शन देणार किंवा पेन्शन मिळणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. राज्यातल्या हजारो शिक्षकांना या घोषणेचा फायदा होणार आहे. देशभरात 1982ची निवृत्तीवेतन योजना लागू होती. मात्र 2003 साली वाजपेयी सरकारच्या काळात यात बदल करून नवीन पेन्शन योजना आणण्यात आली. जुन्या पेन्शन योजनेतील लाभ नसल्याने त्याला विरोध झाला. यावर तोडगा म्हणून आंध्रच्या जगन सरकारच्या पेन्शन योजनेच्या धर्तीवर देश गॅरंटेड पेन्शनची योजना म्हणजेच GPS लागू करण्यात आली आहे. मात्र महाराष्ट्रात त्यालाही विरोध झाला. मार्च 2023मध्ये महाराष्ट्रातले जवळपास 18 लाख सरकारी कर्मचारी बेमुदत संपावर गेले. तब्बल 11 दिवस हा संप सुरू होता. जुन्या पेन्शन योजनेनुसार निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांचा जितका पगार होता त्याच्या निम्मा पगार पेन्शन म्हणून मिळत होता. मेडिकल भत्ता आणि मेडिकल बिल रिम्बर्समेंटची सुविधा होती. 20 लाख रुपयापर्यंतची ग्रॅच्युइटी दिली जात होती. जुन्या योजनेत पेन्शन विक्री करण्याची सुविधा होती. वयाच्या 75, 90, 100 वर्षानंतर निवृत्तीवेतनात वाढीची तरतूद होती. कर्मचाऱ्यांच्या मागे त्यांच्या पती पत्नीलाही ही पेन्शन मिळण्याची सुविधा होती. मात्र या निवृत्तीवेतनाचा संपूर्ण भार सरकारी तिजोरीवर पडत असल्याने त्यात बदल करण्यात आले. नव्या पेन्शन योजनेत अनेक तरतुदीचा समावेश नसल्याने त्यालाही विरोध झाला. आता मुख्यमंत्र्यांनी 2005 नंतरच्या शिक्षकांना पेन्शन देण्याची घोषणा केली असली तरी याबाबत कोणतीही स्पष्टता मिळालेली नाही. ही पेन्शन योजना जुनी असेल की नवीन, यात आणखी काही बदल केले जातील याबाबतचा संभ्रम अद्यापही कायम आहे. तर अजून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे घोषणा केलेली नाही, याबाबतचा संभ्रम अद्यापही आहे. तर बघूया काय होतंय ते पुढच्या दिवसामध्ये. तर हा झाला आजचा टीचर पेन्शनबाबत नवीन अपडेट. आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.